श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय 6. श्री गणेशाय नमः. त्रिमूर्ती अवतार होऊन आपण तीर्थे करावया किंकारण, विशेष काय असे गोकर्ण म्हणून गेले तया स्थाना. ऐकुनी नामधारकाचे वचन संतोष झाला सिद्ध आपण सांगत असे विस्तारून गुरुचरित्र परियसा. दत्तात्रेय आपण तीर्थे इंडे तयाचे कारण, भक्तजना दीक्षा करणे उपदेशित असे हितार्थ. विशेष तीर्थ आपुले स्थान गोकर्णी असे शंकर आपण. याची कारणे निर्गुण त्रयमूर्ती वसती तयस्थानी. गोकर्णीचे महात्म्य सांगता असे अनुपम्य. एक चित्त करुनी नेम एक शिष्या नामधारका महाबळेश्वर लिंग देखा स्वयंभू शिव असे एका आख्यान असे विशेषा लंबोदरे प्रतिष्ठिले. पुलस्त्य ब्राह्मणाची भार्या नाम तियेचे कैकया. ईश्वर भक्ती अतिप्रिया शिवपूजा सर्वकाळी नित्य करी लिंगपूजन पूजेविणे नेणे ने घे अन्न. ऐसे क्रमिता एक दिन न मिळे लिंग पूजेसी व्रतभंग होईल म्हणोनी मृत्तिका लिंग करुनी पूजित होती संतोषनी भक्तिपूर्वक अवधारा. तिचा पुत्र अतिक्रूर नाम तया दशशिर आला तेथे वेगवत्तर माता दर्शन करावया नमिता झाला मातेसी पुसे पूजा काय करीसी सांगत असे विस्तारेसी पूजिते लिंग मृत्तिकेचे. रावण म्हणे जननीसी माझी माता तू म्हणवेसी मृत्तिकेचे लिंग पूजेसी अभाग्य तू आपुले म्हणतसे मागुती म्हणे तियेसी पूजिल्या फळे कायसी. कैकया सांगे पुत्रासी कैलासपद पाविजे. रावण म्हणे मातेसी कैलास आणून तुझपाशी दिले तरी होय कैसी सायास का ओ करितेसी. ऐसे म्हणतसे रावण माते सवे करी पण आणीन त्वरित उमारमण कैलासासहित लंकेसी पूजा करीन व स्वस्थ चित्तेसी मृतिका लिंग असे कायसी. म्हणून निघाला त्वरितेसी मनोवेगे निशाचर पावला त्वरित शिवपुरासी शुभ्र पर्वत रम्यासी धरुनी हलवी क्रोधेसी 20 बाहू भुजाबळे आंदोळले कैलासभुवन उपटीत असे तो रावण दाही शिरे टेकून उचलीन म्हणे उल्हासे शिर लावून पर्वतासी कर टेकून मांडीसी उचलिता झाला प्राणेसी. पाताळ सप्त आंदोळले फणा चुकवी शेष आपण कूर्म भ्याला कापून भयचकित देवगण अमरपूर कापतसे. कैलासपुरीचे देवगण भयभीत झाले कापून भयचकित गिरिजा आपण होऊन गेली शिवापाशी. पार्वती विनवी शिवाशी काय झाले कैलासाशी आंदोळतसे बारेसी पडो पाहते निर्धारी. ईश्वर म्हणे गिरिजेसी न करी चिंता मानसी रावण भक्त माझा परियसी खेळत असे भक्तीने. ऐसे वचन ऐकून विनवी गिरिजा नमुनी रक्ष रक्ष शूलपाणी समस्त देवगणाते. ऐकून उमेची विनंती शंकरे चेपले वामहस्ती 10 शिरे भुजे विसास सहिती दडपला असे गिरीच्या तडी. चिंता करी मनी बहुत शिवशिव ऐसे उच्चारित ध्यात असे स्तोत्र करीत शरणागता रक्ष म्हणून. त्राही त्राही पिनाकपाणी जगद्रक्षक शिरोमणी शरण आलो तुझे चरणी मरण कैचे भक्तासी. शंकर भोळा चक्रवर्ती ऐकून त्याची विनंती चेपिले होते वामहस्ती काढिले त्वरित कृपेने सुटला तेथून लंकेश्वर स्तोत्र करीत असे अपार. शिर छेदोनी भरिले करी तंतु लाविले निज अंत्रे. वेदसहस्र एकवचनी वर्णक्रमादी विस्तारोनी सामवेद अति गायनी समस्त रागे गातसे. शिर कापून आपुले देखा यंत्र केले कर कमळिका शिरा काढून तंतुका रावणेश्वर गातसे. समया समयी आलापन करी दशा शिर आपण प्रातकाळी करी गायन अष्टरागे परियसा. ऐसे 36 रागेसी गायन करी सामवेदासी निर्वाण रूप आहे कैसी चंद्रमौळीची भक्ती ते रावणाचे भक्तीसी प्रसन्न ईश्वर त्वरितसी निजरूपे अतिहर्षी उभा राहिला सन्मुख. पंचवक्त्र त्रिनेत्रसी 10 भुजा स्वरूपेसी उभा राहुनी संतोषी मागा वर म्हणतसे. म्हणे रावण शिवाशी काय मागू तुझपाशी लक्ष्मी माझे घरची दासी आठही निधी माझे द्वारी चतुरानन माझा जोशी 33 कोटी देव हर्षी सेवा करिता ती अहर्निशी. सूर्य चंद्र वरुण वायू अग्निसारिका सेवा करी वस्त्रे धुतसे अतिकुसरी यम माझा आज्ञाधारी निरूपा वेगळा न मारी पवणा इंद्रजितासारखा पुत्र कुंभकर्णासारखा भ्रात स्थान माझे समुद्रात कामधेनू माझ्या घरी सहस्रकोटी आयुष्य मज मज समान नाही तुझ आलो असे याची काज. लंकेश नेईन लंकेशी कैलास नेईन लंकेशी व्रत असे जननीसी नित्य पूजावे तुम्हासी मनोरथ पुरवावे भक्तीसी कृपामूर्ती दातारा ईश्वर म्हणे रावणासी जरी चाड असेल पूजेसी काय करीसी कैलासासी आत्मलिंग देईन तुझ जे जे मनीची वासना पुरेल जे ऐसे जाणा लिंग असे माझा प्राण म्हणून दिले रावणासी. पूजा करीत वेळ तिनी अष्टोत्तर शत जप करुनी रुद्राभिषेक करुनी पूजा करी एक चित्ते वर्षे तीन जरी पूजेशी तुची माझे स्वरूप होसी जे जे मनी इच्छिसी पावसी त्वरित अवधारी हे लिंग असेल जयापाशी मृत्यू नाही परियसी दर्शन मात्रे सहा दोषी त्वरित जातील अवधारी ठेवू नको भूमीवरी जोवरी पाविजे तुझी नगरी वर्षे तीन पूजा करी तुझी ईश्वर होशील इतके होता अवसर. नारद होता ऋषेश्वर निघून गेल्या वेगे सत्वर अमरपुरी इंद्रभुवना नारदा म्हणे इंद्रासी काय स्वस्थ चित्ते बैसलासी अमरत्व दिदले रावणासी लक्ष्मी गेली आजी तुमची चिरायू झाला लंकेश्वर प्राणलिंगे दिदले कर्पूरगौर आणिक दिदला असे वर तुची ईश्वर होशील वर्षे तीन पूजली अशी तुची माझे स्वरूप होशी तुझी नगरी कैलासी मृत्यू नव्हे तुझ कधी तुझ ऐसा वर लादुनी रावण गेला संतोषनी 33 कोटी देव कोठुनी सुटतील आता तुम्हासी ऐसे वचन ऐकुनी इंद्र व्याला कापोनी नारदासी विनविकर जोडूनी काय करावे म्हणत असे नारद म्हणे इंद्रासी उपाव करावे त्वरितेसी जावे तुम्ही ब्रह्मयापाशी तो यासी उपाय करीले. इंद्र नारदा समवेत गेले ब्रह्मलोका त्वरित विस्तारून वृत्तांत सांगे इंद्र ब्रह्मयासी. ब्रह्मदेव म्हणे इंद्रासी जावे त्वरित वैकुंठासी दैत्यावैरी ऋषिकेशी उपाय करील निर्धारे. विरिंची म्हणे विष्णूशी प्रतिकार करा वेगेसी कारणे असे तुम्हासी राम अवतारी परियसा ऐसे विनवी चतुरानन तव श्री विष्णू म्हणे कोपेन कार्य न असिले म्हणून निघाला झडकरी कैलासाशी. विष्णू आला ईश्वरापाशी म्हणे शंकरा काय करीसी प्राणलिंग रावणासी देणे काय कारण तुम्हा ईश्वर म्हणे विष्णूचे तुष्टलो त्याच्या भक्तीशी विसर पडला आम्हासे संतोषोने दिले प्राणलिंग आपले शिर छेदोने देखा वीणा केल्या स्वहस्तिका स्वप्त सोडे वेदाधिका गायन केले भक्तीने जरी पागता पार्वतीसी देतो सत्य परियेसी भुली पडली भक्तीसी लिंग नेले प्राण माझे. विष्णू म्हणे उमाकांत तुम्ही ऐसे वर देता आम्हासी सायास होता बहुत दैत्य उन्मत्त होता ती देवद्विजादी लोकांसी पीडा करिता ती बहुसी याची कारणे आपणासी अवतार घेणे घडते तेव्हा देखा कधी दिले लिंग त्यासी नेले असेल लंकेशी. शंकर म्हणे विष्णूची 5 घटी झाल्या देखा एकताची शिव वचन केला उपाय नारायण चक्र पाठवले सुदर्शन सूर्य आड व्हावयासी बोलून नारदासी सांगतसे ऋषिकेशी तुम्ही जावे त्वरित जातो लंकेशी रावण मार्गी जाऊन त्याशी विलंब करावा परियसी जाऊ न द्यावे लंकेशी त्वरित जावे म्हणत असे चक्र झाले सूर्य आड स्नान संध्या रावणाचा आड तुम्ही जाऊन या दृढ विलंब करावा तयासे ऐसे ऐकून या श्री विष्णूच्या बोला नारद मुनी त्वरित गेला मनोवेगे पावला मार्गक्रमेता लंकानाथ नारदा ते पाठवणे विष्णू विचारी आपुले म्हणे गणेश्वरा ते विनोनी पाठवू म्हणे विघ्नासी बोलून गणेशासी सांगे विष्णुपुरीसी कैसा रावण तुझसी सदा उपेक्षित बाळकपणे तुवा जावे शिष्यरूपे करुणा भावे सूक्ष्म रूप दाखवावे लिंग घ्यावे विश्वासुनी संध्या समय तुझे हाती लिंग देईल विश्वास रीती तुवा ठेवते क्षिती लिंग राहील तेथेची. गेला होता नारद पुढे ब्रह्मऋषी महात्मे गाडे उभा ठेला रावणा पुढे म्हणे कोठून आलासी. रावण म्हणे नारदासी गेलो होतो कैलासासी केले उत्कृष्ट तापसी संतोष होईले चंद्रमौळी प्रसन्न होणे आम्हासे लिंग दिले परियसे आणिक सांगितले संतोषी लिंग महिमा अपार. नारद म्हणे लंकानाथ दैव अधिक तुझे आता लिंग लादलासी अमृता जाणव आम्ही आद्यंत लिंगमहिमा एकाकानी जे पूजितील वर्षे तिनी तोची ईश्वर होतील निर्गुणी वरदमूर्ती तोची होय लिंग असो जयस्थानी तोची कैलास असे जाणी महत्व होते याची गुणी ब्रह्मविष्णू महेश्वरासी असे आणिक अपार महिमा सांगेन एका एक नेमा. रावण म्हणे कार्य आम्हा जावे त्वरित लंकेशी म्हणून निघाला महाबळी. नारद म्हणे तैवेळी सूर्यस्तमान आहे जवळी संध्याकाळ ब्राह्मणासी सहस्रवेद आचरसी संध्याकाळी मार्गक्रमेसी वाटेस होईल तुझ निशी संध्यालोप होईल आम्ही जाऊ संध्या वंदनासी म्हणून नारद विनयासी पुसोनी रावणासी गेला नदी तीरा. नारद रावण चिंती मानसी व्रतभंग होईल आपणासी संध्या करावी त्रिकाळेसी संदेह कडला म्हणत असे. ईश्वरे सांगितले आपणासी लिंग न ठेवा भूमीसी संध्या समय झाला निशी काय करू म्हणत असे. तव देखील ब्रह्मचारी अतिसुंदर बाळकापरी हिंडत असे नदी तीरी देखिले रावणे तये बेडी हसून या लंकेश्वर लोभे धरेला त्याचा कर सांग बाळा कवणाचा कुमार प्रीतिभावे पुसतो मी. ब्रह्मचारी म्हणे रावणासी आमुचा पिता काय पुसशी जटाधारी भस्मांगेसी रुद्राक्षमाळा असे देखा. शंकर म्हणती तयाची भिक्षा मागे अरनिशी वृषभारूढ उमा सरसी जननी माझी जगन्माता. इतके ऐकून लंकानाथ त्या बाळका ते संमुखीत लिंग धरी असे म्हणत संध्या करीत तवरी बाळक विनवी तयासी न धरी लिंग परियसी ब्रह्मचारी आपण अरण्यवासी उपद्रवू नको म्हणत असे. तुझे लिंग असे जाड आपण बाळक असे वेळ न घे लिंग जाऊ दे सोड धर्म पडे घडेल तुम्हासी नाना परी संभोगित लिंग देत लंकानाथ संध्या करण्यात आपण त्वरित. समुद्रतीरी बैसला ब्रह्मचारी थडीसी उभा विनवितसे रावणासी जड झाली आपणासी ठेवीन त्वरित भूमीवरी. वेळ तीन परियसी बोलवीन तुम्हासी वेळ लागली परियसी ठेवीन आपण भूमीवरी. ऐसा निर्धार करून उभा गणेश लिंग धरुनी समस्त देव विमानी बैसोनी पाहती कौतुक. अर्धे समय रावणासी बोलवी गणेश परियसी जड झाले आपणासी लिंग घेगा म्हणत असे न्यासपूर्वक अर्धे देखा. रावण करतो अतिविवेका हाती दाखवितो बाळका येतो आहे म्हणून. आणि एक क्षण पाहुणी गणेश बोले वेळ दोन्ही जड झाले म्हणून शीघ्र यावे म्हणत असे. न ये रावण ध्यानस्थ गणेश असे विचारित समस्त देव साक्षी करीत लिंग ठेवले भूमीवरी. श्री विष्णू ते स्मरुनी लिंग ठेवले स्थापुनी संतोष झाला गगनी पुष्पे वर्षती सुरवर. अर्धे देऊनी लंकेश्वर निघून आला सत्वर. मग लिंग ठेव देखील भूमीवर मनी विकट झाला आवेशोनी रावण देखा ठोसे मारीत गणनायका हास्यवने रडे तो देखा भूमीवरी लोळत असे. म्हणे माझ्या पितयाशी सांगेन आता त्वरितशी का मारिले बाळकाशी म्हणून निघाला रडत देखा. मग तो रावण काय करी लिंग धरून दृढ करी उचलू गेला नानापरी भूमीसहित हालत असे. कापे धरणी त्यावेळी रावण उचली महाबळी नये लिंग शिरा आफळी महाबळी राहिला. नाम पावले याची कारणे महाबळेश्वर लिंग जाणे. मुरडोनी ओढिता रावणे गोकर्णाकार झाले देखा. ऐसे करून लंकानाथ गेला मागुती तप करीत ख्याती झाली गोकर्ण क्षेत्र समस्त देव तेथे आले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा महाबळेश्वर लिंग स्थापनम नाम षष्ठोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.